माढा विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अधिकृत उमेदवार अभिजीत पाटील यांच्या प्रचारार्थ मानेगाव येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर व खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बोलताना खासदार ओमराजे निंबाळकर म्हणाले की, पंतप्रधानांनी अजित पवार यांना कारवाई करण्याचा इशारा दिला होता. मात्र त्यांनी सरकारला पाठिंबा दिल्यानंतर त्यांना थेट उपमुख्यमंत्री करून अर्थ खाते देण्यात आले. 70,000 कोटींचा घोटाळा करणाऱ्या अजितदादांना जर पंतप्रधान कारवाई करणार असे म्हणत असताना त्यांना उपमुख्यमंत्री करत असतील तर कोणावर विश्वास ठेवायचा असा सवाल उपस्थित करत त्यांनी भाजपा सूडबुद्धीने कारवाई करत असल्याचे सांगितले. शेतकऱ्यांना जीएसटी लावला जातो, मात्र धनदांडग्यांना सूट दिली जाते. शेतमालाला भाव का मिळत नाही असा सवाल त्यांनी उपस्थित केला. दडपशाहीचे राजकारण लोकांना मान्य नसते. राजकारणात कामाची स्पर्धा महत्त्वाची असते आणि त्याच पद्धतीने आपले उमेदवार अभिजीत पाटील हे काम करीत आहेत. खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी बोलताना विरोधकांवर टीकास्त्र सोडले आणि यापुढे कोणतीही दडपशाही चालणार नाही असे सांगितले.